सोशिक आणि आदर्श सून म्हणून अलका कुबल यांना मराठी सिनेसृष्टीत ओळखलं जातं. अलका कुबल यांनी आजवर अनेक चित्रपट, मालिका आणि नाटक अशा सर्व क्षेत्रातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. प्रेक्षकांनी देखील त्यांना तितकंच भरभरून प्रेम दिलं. याच अलका कुबल यांच्या अभिनय प्रवासातील एक अविस्मरणीय प्रसंग तुला माहिती आहे का? माहेरची साडी हा चित्रपट किती गाजला हे मला वेगळं सांगायची गरज नाही. त्याहूनही जास्त या चित्रपटातील अलका कुबल यांची भूमिका प्रचंड गाजली. याचीच एक आठवण म्हणजे एकदा एक शेतकरी जोडपं अलका कुबल यांना भेटण्यासाठी आलं होतं. त्या जोडप्याला त्यांचं नाव अलका कुबल आहे हे माहीतच नव्हतं. जेव्हा अलका कुबल त्यांना भेटण्यासाठी बाहेर आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं ते जोडपं अतिशय गरीब होतं आणि ते फाटक्या कपड्यात आले होते. त्यानंतर त्या महिलेने तिच्याकडचे पैसे काढले आणि शिवाय तिच्या नवऱ्याकडूनही काही पैसे घेतले. असे अकरा रुपये भेट म्हणून तिने अलका कुबल यांना दिले. अलका कुबल यांच्यासाठी ती अकरा रुपयांची भेट अगदी मोठी होती. सांगायचे तात्पर्य इतकंच की कोणत्याही कलाकाराला त्यांच्या प्रेक्षकांकडून मिळणारं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद हे त्यांच्यासाठी खूप मोलाचं असतं.